भीमाशंकर राज्य महामार्गावरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असल्याचे लेखी निवेदन सामाजिक कार्यकर्ते कुंदन काळे यांनी तहसीलदार संजय नागटिळक यांना दिले होते. त्याची दखल घेऊन खड्डे बुजवण्यास सुरुवात करण्यात आली. वारंवार खड्डे पडल्यामुळे अक्षरशः रस्त्याची चाळण झाली होती. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकरला जाणाऱ्या याच रस्त्यावर या श्रावण महिन्यात मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी आता वाढत आहे. तसेच खड्ड्यामुळे आतापर्यंत अनेक अपघात झाले असून तीन दिवसांपूर्वी याच रस्त्यावर अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच लवकरात लवकर खड्डे बुजवणे हे गरजेचे होते. कुंदन काळे यांनी खड्डे न बुजवल्यास पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले होते. तात्काळ तळेघरपासून खड्डे बुजवण्यास सुरुवात झाली असल्याचे कुंदन काळे यांनी म्हटले आहे. कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग, पुणे यांनी तातडीने खड्डे बुजवायला सुरुवात केल्याने कुंदन काळे, प्रशांत साबळे, सूरज दराडे, संकेत घोडेकर यांनी प्रशासनाचे आभार मानले आहे. तसेच श्री क्षेत्र भीमाशंकरकडे जाणाऱ्या व वाहतुकीसाठी अडथळा ठरणारी घोडेगाव व इतर ठिकाणच्या रस्त्यावरील अनधिकृत अतिक्रमणे हटवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.